नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण साजूक, रवाळ आणि एकदम दाणेदार तूप बनवताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी ते बघणार आहोत. खूप सोप्या टिप्स आहेत. या टिप्स मला माझ्या आईने शिकवलेल्या आहेत. नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग सुरू करूया. कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही लोणी बनवणार आहात त्या भांड्याला गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. गरम पाण्याने धुवून घेतल्यामुळे आपलं जे लोणी आहे, म्हणजे जे आपण साय भांड्यामध्ये फिरवतो मिक्सरला, तेव्हा जे लोणी असतं ते लोणी आपल्या भांड्याला चिकटणार नाही आणि आपल्याला भांडं जे आहे ते साफ करायला जास्त मेहनत करावी लागणार नाही. तर अशा प्रकारे गरम पाण्याने धुतल्यानंतर पाणी काढून घ्यायचं आणि नंतर यामध्ये साय टाकून आपण ती मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये जर लोणी बनवणार असाल त्या भांड्याला असंच गरम पाण्याने धुवून घ्या. त्यामुळे तुम्हाला जास्त भांडं साफ करायलाही त्रास होणार नाही आणि लोणी चिकट आपल्या भांड्याला चिकटून वेस्टही जाणार नाही. तर हे अशा प्रकारे मी साय यामध्ये फिरवून लोणी बनवून घेणार आहे. तूप कसं बनवायचं त्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर ते हे लोणी मी बनवून घेतलेलं आहे आणि आपल्याला लोण्याला धुवावं लागतं, तर तेव्हा ते आपल्या हाताला खूप चिकटतं. तेव्हा काय करायचं की एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये आपले जे हात आहेत ते छान बुडवून घ्यायचे आणि नंतर आपल्या ह्या लोण्याला हात लावायचं. त्यामुळे आपल्या जे हाताला लोणी चिकटतं ते जास्त चिकटत नाही आणि छान आपल्याला लोणी धुता येईल. लोण्याला आंबट वास येऊ नये. जेव्हा आपण साय विरजण लावतो तेव्हा दही घालतो, त्यामुळे लोण्याला आंबट वास येतो आणि जर ते धुतलं नाही तर आपल्या तुपालाही चांगला वास येत नाही. त्यामुळे लोण्याला ना स्वच्छ पांढरं एकदम स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवायचं, म्हणजे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामुळे लोण्याचा जो आंबटपणा असतो तो निघून जातो आणि त्याचा जो वास येतो तोही कमी होतो. त्याप्रकारे तुम्ही गरम पाण्यामध्ये हात बुडवून लोण्याला 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि आता हे जे पाणी आहे ते तुम्ही जे ताक झालेलं आहे त्या ताकामध्ये ॲड करू शकता किंवा या पाण्याने पीठ मळू शकता, कारण या पाण्यामध्ये भरपूर लोण्याचं आणि चिकट आपलं हे असतं. त्यामुळे तुम्ही ह्या पाण्याला फेकू नका. त्यामुळे पीठ तुम्ही मळू शकता या पाण्याने. त्याचसोबत कढीसाठी हे पाणी तुम्ही यूज करू शकता. तर आता आपण लोणी कडवायला ठेवूया. तर लोणी कडवताना कधीही लोणी जे आहे ते एकदम लो गॅसवर कडवायचं, म्हणजे तूप जे आहे तूप बनवताना तूप आपल्याला एकदम लो गॅसवर हे करायचं आणि तूप उतू देऊ नये म्हणून त्यामध्ये एक चमचा जो आहे तो टाकून द्यायचा आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून लोणी छान खमंग कडवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, चमचा आपण टाकल्यामुळे लोणी उतू जाणार नाही. तुम्ही बघू शकताय ते पूर्ण वर येते पण बिलकुल खाली पडत नाही, कारण चमच्यामुळे ते जास्त फुलत नाही. आणि आता लोणी छान कढवते वेळेस त्यामध्ये 1-2 चिमूटभर आपण मीठ घातले. मीठ घातल्यामुळे आपले जे लोणी आहे, जे तूप बनणार आहे ते तूप छान दाणेदार बनतं. त्याचसोबत 5 मी लवंगा घातलेले आहेत. तुम्ही तुळशीचे पानं पण घालू शकता किंवा जर विड्याचे पानं असतील तेही घालू शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घालू शकता. मी इथे फक्त लवंगा घालून तूप कडवणार आहे. तर लवंगा घातल्यामुळे आपल्या तुपाला छान सुगंध येतो आणि मस्त तूप लवकर खराब होत नाही. तर आता तूप जे आहे ते आपलं कडलेलं आहे, म्हणजे तूप जे आहे ते बनत आलेलं आहे. तुम्ही बघू शकताय तूप जेव्हा बनतं तेव्हा तुम्ही बघू शकताय याचा कलर चेंज झालेला आहे आणि खालच्या साईडनी जी आपली बेरी असते ती थोडीशी लालसर झाली की समजायचं की तूप आपलं तयार आहे. तर गॅस बंद करायचा आणि एका वाटीमध्ये पाणी घेऊन आपल्या हे तुपावर एक हपका मारायचा पाण्याचा. त्यामुळे जे आपलं तुपाचं टेम्परेचर आहे ते थोडंसं कमी होतं आणि नंतर जेव्हा तूप थंड होईल तेव्हा खूपच दाणेदार आणि मस्त बनतं. तर आता या तुपाला आपण छान थंड करून घेणार आहोत. एक अर्ध्या तासासाठी आपण याला थंड करून घ्यायचं. हे बघा, आपलं तूप थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय एकदम ट्रान्सपरंट झालेलं आहे. कलर पाहायचा किती छान आलेला आहे. आता या तुपाला आपण एका चाळणीने एका डब्यामध्ये भरणार आहोत आणि चाळणी घेते वेळेस ती 2 लेअरची म्हणजे थोडीशी बारीक होलची घ्यावी, कारण जे तुपाची बेरी असते ती तुपामध्ये जाणार नाही जेव्हा आपण तुपाला चाळू. आणि स्टीलचा डब्बा किंवा तुम्ही काचेची बॉटल घेऊ शकता. नेहमी तूप ती स्टीलच्या किंवा काचेच्याच बॉटलमध्ये भरावं किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये बिलकुल भरू नये. त्यामुळे आपल्या तुपाचा जो वास आहे तो चांगला राहत नाही आणि तूपही आपलं लवकर खराब व्हायची शक्यता असते. आणि तुपाला छान आपण चाळून घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे. हे बघा, गाळल्यानंतर जी बेरी आहे ती वर आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बिलकुल तुपामध्ये ही आपली जी बेरी आहे ती बिलकुल गेलेली नाही आहे आणि तूप आपलं एकदम क्लिअर आहे. आता या तुपाला पूर्ण थंड झाल्यानंतरच झाकण लावायचं. जर तुम्ही गरम असताना म्हणजे थोडंसं कोमटही असताना जर झाकण लावलं तर तुपाचा वास चांगला येत नाही. तर याला पूर्ण थंड झाल्यानंतर झाकण लावायचं. तर या काही टिप्स आहेत ज्या माझ्या आईने मला शिकवलेल्या आहेत. तुम्हाला जर या माझ्या टिप्स आवडल्या तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि तुम्हाला खूप उपयोगाच्याही पडतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.